मित्रांनो, सोशल मीडियाच्या दुनियामध्ये कधी काय viral होईल कोणीच सांगू शकत नाही. दररोज विविध प्रकारचे व्हिडिओ सतत viral होत असतात, ज्यात काही युजर्स रील्स बनवत असतात, तर कधी गाणी म्हणत असतात, तर कधी डान्स करत असतात. बऱ्याचदा प्राण्यांचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती खूप viral होत असतात. यातील काही व्हिडिओ काही मजेशीर असतात, तर काही हे थरकाप उडवणारे असे असतात. आता मात्र असा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही कपाळावर हात मारल्याशिवाय नक्की राहणार नाही. खेड्यात गाय, बैल, म्हैस, शेळी व पाळीव प्राणी अनेक जण पाळत असतात. बऱ्याचदा हे प्राणी घराबाहेर चरायला गेल्यावर मालकाचा डोळा चुकून कुठेही भटकत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये बैल असाच फिरत फिरत एका ठिकाणी पोहोचल्याचं पाहायला मिळतंय, जे पाहून अनेक जण आश्चर्यचकित झालेले आहे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक बैल फिरत फिरत एका चक्क पोलीस ठाण्यामध्ये पोहोचला आहे. पण यावेळी तो पोलीस ठाण्याच्या आतमध्ये नाही, तर पोलीस ठाण्याच्या वर बसल्याचे दिसत आहे. हा व्हिडिओ उत्तर प्रदेशमधील रायबरेलीमधील असून त्यातील पोलीस ठाण्याच्या छतावर बैल फिरत असल्याचे पाहायला मिळत आहे. यावेळी तो बैल शांत होता, पण त्याला पाहून पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. बराच वेळ बैल पोलीस ठाण्याच्या छतावर बसला होता, त्यामुळे त्याला खाली आणण्यासाठी अनेक पोलीस प्रयत्न करीत होते, पण तो काही खाली येतच नव्हता. शेवटी सर्वांनी हातात काट्या घेतल्यावर तो घाबरला आणि त्याने खाली उडी मारली. ही घटना पाहण्यासाठी बघ्यांची मात्र गर्दी पाहायला मिळाली होती. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर राहुल पाठक 1989 या अकाउंटवर शेअर करण्यात आला असून यावर आतापर्यंत अनेक व्ह्यूज आणि लाईक्स मिळालेले आहेत. यावर अनेक युजर्स आपले कमेंट्स देखील व्यक्त करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपलं मत नक्कीच आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये द्या आणि sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू.